नमस्कार मित्रांनो, मी sarpmitr Vikram Sarang. आज बऱ्याच दिवसानंतर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. आपण आलो होतो विष्णुपुरी येथे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामधले इथले सिक्युरिटी इन्चार्ज घोगरे साहेब आहेत. त्यांनी आम्हाला कॉल केला होता की इथे एक aajgar निघाला म्हणून. आता इकडे पहा तुम्ही, मेन इमारत आहे, त्या इमारतीच्या एकदम समोर विद्यापीठ म्हणजे नांदेडचं एक निसर्गाचं माहेरघर आहे आणि अशा ठिकाणी साप निघणे साहजिकच आहे. त्या ठिकाणी एक इंडियन रॉक पायथन मोठा aajgar आहे. कमीत कमी एक दहा बारा फुटीचा लांबीचा aajgar असेल तो. सिक्युरिटीच्या रात्रीचा राऊंडला त्यांना तो साप दिसला आणि त्यांनी मला बोलवलं. आपण सापाला पकडून निसर्गमुक्त करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला तर बघूया साप कुठे आहे ते. हे बघा मित्रांनो, ज्याला आपण भारतीय अजगर म्हणतो. हे बघा, पूर्ण आठ नऊ फूट लांबी आहे सापाची. आपल्याला नांदेड युनिव्हर्सिटीमध्ये आढळून आलेला आहे. इथे भरपूर आहेत, येत राहतात, कारण निसर्गाचं माहेरघर म्हणल्याने यांच्यासाठी खूप चांगली अशी जागा आहे आणि खाली फॉरेस्ट एरिया आहे, तिथून भक्ष्याच्या शोधामध्ये हे इकडे येत असतात साप. चला तर मित्रांनो, आपण त्याला पकडूया. इकडे दाखवा.
थोडं जवळ जा.
तोंडावर मारा तोंडावर एकदम
तोंडावर.
कळायला बरं का त्याला.
हम्म. झालं चंचल का ना.
मामा जवळ आहे जरा. ते ते हो. दिसायला का तोंड वगैरे?
हो.
ओके. हे बघा मित्रांनो, ज्याला आपण भारतीय अजगर म्हणतो. हे बघा, माझ्यापेक्षा बराच लांब आहे, थोडं लांबून व्हिडिओ करा, मोबाईल वाकड पकडून. हे बघा मित्रांनो, ज्याला आपण इंडियन रॉक पायथन म्हणतो. सर पिशवी घ्या ती, या जवळ काय करत नाही, या नाही अलीकडे.
अरे हा
हे बघा मित्रांनो, भारतीय अजगर कातीवर आलेला आहे.
दहा किलोच आहे का हो?
दहा पेक्षा जास्त भात पिशवी पकडा.
जास्त आहे का?
भक्ष्याच्या शोधामध्ये येतो आणि पूर्णतः बिनविषारी साप आहे हा. भक्ष्याचं काय असतं, आपले सस्य वगैरे असतात, संध्याकाळी बाहेर फिरायला निघतात सस्य पण, मग त्यांची शिकार हा करतो. सस्य, रानडुकराची पिल्ले. नाही नाही चांगलं पकडा पिशवी वर, जड आहे भरपूर, लांबी केली तर भरपूर येते.
पंधरा वीस किलोच असेल हे.
खालून छिद्र आहे आता. तेवढा निघून जाते.
मोठा आहे. अरे अरे, गाठ मारा त्याची. दुसरा असेल तर अंदाज.
दुसरा आपल्या इथे आहे का बघून घ्या.
ठीक आहे.
हो, गाडी घेऊन जा. हां, जा, मोठं बघून गाडी राहू दे का?
बरंच काय खाल्लं काय नाही.
नाही नाही, खायासाठी तर फिरायला बाहेर.
हम्म.
आपल्या इथे चौकीला.
आता ताकद लावायला
इथं बघा,
हां, ताकद लावायला.
इकडे उजेड
उजेडात आहे, उजेडात. व्हिडिओ चालू राहू द्या.
हो, चालेल.
त्याला ताकद होत.
हा, खायला आहे ना
हे धरा बरं, नाही हात मोडून टाकेल. असं धरा, फक्त शेपूट धरा, ताणून धरा. इकडे आणा मोबाईल इकडे.
इकडे इकडे.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे शिकाराला पकडून त्याचा दम घोटून त्याला मारतो साप. हा विषारी नाही, पूर्णतः बिनविषारी साप आहे, पण त्याची जी पकड आहे एवढी मजबूत असते. एखाद्या वेळेस समजा याच्याहून जर थोडा मोठा जर पायथन असेल तर आपला हात सहज मोडू शकतो तो, कारण त्याची ती एकच पॉवर आहे त्याच्याकडे. जसं विषारी सापाकडे विष असतं, शिकार पकडणे, त्याच्यात विष सोडणे, काही वेळानंतर तो मृत्यू पावतो आणि त्या विषामुळे ते अन्न पचन होते त्याला मध्ये. तसं निसर्गानं प्रत्येक सापाला दिलेलं आहे. चुका होत राहतात अशा, काढावं लागते. एवढ्याला दम लागलाय.
एवढे का ते काय सांगू नका, लय भारी दिसलं ते.
अरे बाप, लांबी भरपूर आहे त्याची.
आता पळणार आहे बरं का सोडल्या.
नाही सोडल्यावर लय पळते.
हा,
आबा बाबा बाबा लय पळते सोडल्यावर.
लय पळणार ते सोडल्यावर, कारण का आता पूर्ण ते शावर झालं ते.
हो हा या ना, जळून घ्या,
हो.
जवळ या, जवळ या.
या जळून जळून घ्या.
नाही, जोड म्हणलं की हे आहे.
नाही नाही या ना. हे बघा, याचे दात दाखवा. हे बघा, आता मी तोंडाला आदर पकडले बरं, बाकी त्यांनाच मला आवळायले, जोर जोरात आवळायले.
हां.
एका चमडा फाकलाय ना त्याचा,
हां
हां.
खूप त्यांना समजे आवळून राहिलं असं.
हे बघा आवळायले ना. आता हे सोडल्याने जास्त आवळते.
हम्म.
हा, त्याची पकड तिथं आहे ना.
आता शेपूट सोडली
हम्म.
हा,
लय जोरात आवळते, म्हणजे हाताला मुंगी येतात इतकं जोरात. आता मुंगी आल्या समोर हाताला. आता पुरी जे धरले की नाही मी,
म्हणजे त्यानं आता धरलंय ना त्यानं.
हां.
पूर्ण मुंगी आल्यात हाताला.
मी तरी aajgar होय किंवा न होय की ते तुम्ही
नाही तुम्हाला म्हणलं
हम्म.
ठिपक्या म्हणल्या ना.
aajgar ठिपके मोठे मोठे जर चट्टे असतील तर aajgar आहे. अरे बापरे, लई आवळायले की
कवा येते की. हं.
थोडं मोकळं सोडतं, काढा बरं. चला तर मित्रांनो, थोड्याच वेळाखाली आपण स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठामध्ये जो साप पकडला होता, आपल्याला अर्ध्या पाऊण तास झाला त्याला. आपण आलोय निसर्गाच्या ठिकाणी त्याला आपण रिलीज करण्यासाठी. हालाकी ते माहेरघर आहे, पण शिक्षणाचं पण माहेरघर आहे. निसर्गाचं तर आहेच आहे, पण शिक्षणाचं माहेरघर आहे. विद्यार्थी वगैरे येतात, संध्याकाळी सिक्युरिटी गार्ड चोवीस तास तैनात राहतात. त्यांना कुठला काही हानी होऊ नये, त्यांच्यापासून मानवापासून सापाला काही हानी होऊ नये म्हणून आपण त्याला तिथून पकडून थोडंसं त्याच्यापासून एक अर्धा एक किलोमीटर दूर आणून त्याला आपण रिलीज करतो, जेणेकरून त्यालाही जास्त त्याच्या एरियापासून दूर सोडू शकत नाहीत आपण, कारण त्याला भक्ष्य भेटणं खूप अवघड असतं. तर चला तर मित्रांनो, खूप आनंद होतोय मला, बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ टाकायलो आहे आणि एक खूप छान असा मला साप भेटला आहे. आपण इंडियन रॉक पायथन म्हणतो. पूर्वीच्या लोकांनी, गारुडी जी लोकं आहेत त्यांनी ह्या सापांना जवळजवळ संपूर्णच टाकलं होतं, पण अवेअरनेस एवढा वाढलेला आहे सापांबद्दल, जनजागृती एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की सध्याला आपल्याला गारुडी वगैरे कुठं दिसत नाही. आमच्या नांदेडमधल्या सर्व सर्पमित्रांचे धन्यवाद, कारण त्यांनी पूर्ण गारुडी लोकांना नागपंचमीच्या दिवशी असे पकडून त्यांच्याजवळ जे साप आहेत ते रिलीज करून टाकले आणि त्यांना याच्या हवाली करून टाकलं, वन विभागाच्या हवाली करून टाकलेलं आहे. मग त्याच्यामुळे नांदेडमध्ये तर गारुडी बिलकुल नाही आहे. तुमच्या कोण्या परिसरात दिसले तर खाली दिलेल्या नंबर तुम्ही कॉल करू शकता कधी पण मला, आम्ही येऊन त्या गारुड्याजवळ साप पकडून त्याला निसर्गमुक्त करू. चला तर मित्रांनो, बराच वेळ झाला बिचारा, तो पण पिशवीमध्येच आहे, त्याला पण घाई आहे निसर्गामध्ये जायची त्याच्या घरी. वेट पाहिला आम्ही, ते बावीस किलोचा आहे. मला एक अंदाजा होता दहा पंधरा किलोचा असू शकेल म्हणून, पण कधी कधी अंदाजे पण चुकीचे निघू शकतात.
हे बघा मित्रांनो, इंडियन रॉक पायथन, ज्याला आपण भारतीय अजगर म्हणतो, जसं की माहितीनुसार दिले. आता आईच्या भक्ष्याच्या शोधात जायला मोकळा. तर आता मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. असं तुमच्या परिसरात जर साप निघाला, कोणाला चावल्यास आपण अ, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता, सर्पमित्राला बोलू शकता. सापाला न मारता त्याला मारण्यापेक्षा वाचवण्यात खरा आनंद आहे. आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.